की नैसर्गिक शेती म्हणजे नक्की काय? ह्याचं उत्तर त्याच्या नावातच आहे. नैसर्गिक शेती म्हणजे निसर्गाला धरून केलेली शेती. शेतीचे ढोबळमानाने चार प्रकार पडतात. सगळ्यात पहिली म्हणजे रासायनिक शेती, ज्यामध्ये शेतकरी दुकानदाराला विचारून किंवा कुठल्याही खताच्या एजन्सीला संपर्क साधून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खतांचा वापर करतो. दुसरी शेती असते रेसिड्यू फ्री फार्मिंग, ज्याच्यामध्ये खतं तर घातली जातात पण त्याचा अंश त्याच्या फायनल प्रॉडक्टमध्ये म्हणजे फळांमध्ये किंवा भाजीपाल्यामध्ये कसा येणार नाही याकरता त्या खताचं एक शेड्यूल ठरवून दिलेलं असतं आणि मात्रा ठरवून दिलेली असते. तिसरी शेती म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंग. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये हे जे शेताला लागणारे घटक आहेत ते शेताच्या बाहेर फॅक्टरीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स बनवून शेताची गरज भागवली जाते. आणि सगळ्यात चौथी म्हणजे आपल्या आनंदमळ्यातील नैसर्गिक शेती. यामध्ये फक्त ह्या शेतामध्ये किंवा या परिसंस्थेमध्ये येणारे घटक आपल्या शेतीला मदत करतात आणि पूर्णतः नैसर्गिक पद्धतीमध्ये आपण ही सगळी आपली शेती करतो. ही नैसर्गिक शेतीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या.